मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार. WeekeND_Travels या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. परत एकदा आपण आलेलो आहोत पुण्यामध्ये. पुण्यामध्ये जे पाषाण गाव आहे त्यामध्ये श्री सोमेश्वर मंदिर हे स्थित आहे आणि आज आपण ह्याचं दर्शन घेणार आहोत. तर माझ्यासोबत आहे समीर कदम, जे की आपल्याला ह्या पूर्ण मंदिराचं दर्शन घडवणार आहेत.
नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राला जसा थोर संतांचा इतिहास आणि संस्कृती लाभलेली आहे, तशाच प्रकारे महाराष्ट्रात विविध प्रकारच्या मंदिरांचा इतिहास व संस्कृती लाभलेली आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर 40 फूट अशी उंच दीपमाळ आहे. मंदिर परिसराला आजूबाजूला दगडी तटबंदी, भिंतीच्या एका भागात एक छोटीशी गॅलरी बांधण्यात आली आहे, ज्यामध्ये मोडी लिपीमध्ये जुनी कागद, चित्रे आणि काही फोटो यांचं छानसं प्रदर्शन आहे. या मंदिराच्या परिसरात गणपती, हनुमान आणि भैरवनाथ यांची लहान मंदिरे आहेत. या मंदिराच्या उत्तरेला हवनकुंड आहे. या मंदिराचा असलेला 3.5 एकराचा एकूण परिसर आपल्या नजरेस येतो. मंडळी, पुरातन मंदिर म्हटलं की त्याला एक दंतकथा असतेच किंवा इतिहास हा त्याबरोबर जोडलेलाच असतो. मंदिराचा परिसर हा अतिशय उत्कृष्ट आणि सुंदर असा ठेवलेला आहे. त्याचबरोबर तिथे आपल्याला व्यवस्थित अशी साफसफाई बघायला मिळते. या तिन्ही देवांचे दर्शन झाल्यानंतर आपण सोमेश्वर मंदिरामध्ये देवाचे दर्शन घेण्यासाठी मंदिराच्या सभागृहात येतो. या मंदिराच्या सभागृहात आपल्याला मराठाकालीन युद्धप्रसंगाचे काही युद्ध चित्रे पाहायला मिळतात. तसेच समोरच आपणास काळ्या पाषाणामधील सुंदर असं कोरीवकाम व नक्षीकाम असलेलं नंदीचे आपणास दर्शन होते. मित्रांनो, साधारण 900 वर्षापूर्वी जुनं असलेल्या ह्या मंदिराला राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवराय यांचे पदस्पर्श लागलेले आहेत.
महाराष्ट्र 2 3, त्यानंतर तो एक 4 आणि तो एक 5, 5.
यानंतर मित्रांनो, आपण पाहणार आहोत ते सुंदर अशा काही ज्योतिर्लिंगांच्या मंदिराची प्रतिकृती. त्यामध्ये आपण सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर ज्योतिर्लिंग, ओंकारेश्वर, वैद्यनाथ, भीमाशंकर, रामनाथ स्वामी, नागेश्वर, काशी विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, केदारनाथ आणि घृणेश्वर.
तर नक्कीच तुम्ही या सोमेश्वर मंदिर जे आहे, जे पाषाणमध्ये आहे, तिथे तुम्ही नक्कीच भेट द्या. मंदिर ही खूपच शांतता आहे मंदिरामध्ये आणि परिसरही खूप स्वच्छ आहे. तर सागर, तुम्हाला कसं वाटलं या मंदिरामध्ये येऊन? तुम्ही आलेलात का पुण्यामध्ये असून?
नाही, मी नाही कधी आलो या मंदिरामध्ये, पण खरंच इथे येऊन खूप प्रसन्न वाटलं. हे महाराष्ट्रातील 5 ज्योतिर्लिंगांची हुबेहूब कलाकृती जी आहे ती तुम्हाला इथे बघायला मिळेल.
आणि उरलेले जे काही 7 आहेत, जे की पूर्ण भारतभरामध्ये प्रसारित आहेत, तेही तुम्हाला या 7चे इथं दर्शन भेटेल. आणि नक्कीच या, कारण का सकाळी जर तुम्ही आलात तर खूपच चांगलं एक एन्व्हायरमेंट आहे इथे आणि खूप शांतता आहे. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि आपला जो चॅनल आहे WeekeND_Travels, या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके.
बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे.
<laughs>